तीन आंधळे भिकारी. एका गावात एक ब्राह्मण राहत होता. तो खूप गरीब होता. एके दिवशी ब्राह्मण गावाच्या बाहेर बाजारातून भिक्षा मागत हिंडत होता. पण त्या दिवशी एक वेळ पुरेल इतके तरी अन्न मिळेल की नाही याची त्याला काळजी वाटत होती. त्यामुळे तो कळवळून म्हणाला, परमेश्वरा, तू जर मला 100 रुपये दिले तर त्यातले 10 रुपये मी पुन्हा गरिबाला दान करेल. मी फक्त 90 रुपये स्वतःकडे ठेवेन. आणि खरंच परमेश्वराने ही प्रार्थना ऐकली. त्यांनी 100 रुपयाची पिशवी ब्राह्मणाला दिली, म्हणजेच ती त्याला सापडली. ब्राह्मणाला आनंद झाला. मग तिच्यातले 10 रुपये त्याने दुसऱ्या हातात काढून घेतले आणि एका आंधळ्या भिकाऱ्याला दिले. 10 रुपये मिळालेले पाहून भिकाऱ्याला आश्चर्य वाटले. मला तू एवढे पैसे का बरं the less? देव तुझे भले करो, असं तो भिकारी म्हणाला. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, परमेश्वराने 100 रुपये मला दिले तेव्हा त्यातले 10 रुपये मी गरिबाला दान देईल असं मी कबूल केलं होतं, म्हणून मी तुला 10 रुपये दिले. अरे वा, मला जरा बघू दे तरी बाकीचे पैसे एवढे कुठे भेटतात कोणाला? ब्राह्मणाला त्याचा संशय आला नाही. त्याने ती पिशवी त्या भिकाऱ्याच्या हातात ठेवली. त्याचबरोबर तो भिकारी उठला आणि म्हणाला, हे सारे पैसे माझेच आहेत. ब्राह्मणाने हिसकाहिसकी करून पिशवी काढून घेतली. त्याचबरोबर धावा धावा, आंधळ्याचे पैसे घेऊन चोर पळतो आहे, पकडा त्याला, पकडा असे आंधळा ओरडत सुटला. लोकांनी ब्राह्मणाला पकडले. ब्राह्मणाने प्रामाणिकपणाने सांगितले, पण कोणी ऐकायला तयार नव्हतं. उलट आंधळा म्हणाला, अहो बघा ही माझी पिशवी, हिच्यात 90 रुपये आहेत. लोकांनी मोजले तर 90 रुपये निघाले. लोकांना आंधळ्याचे म्हणणे खरे वाटले. त्याच्या हवाले त्यांनी ती पिशवी केली. ब्राह्मणाचे कुणीच ऐकले नाही. शेवटी ब्राह्मण त्रासून भुकेलेला असाच घरी आला. त्याने बायकोला झालेली सर्व हकीकत सांगितली. तेव्हा ती म्हणाली, किती वेळा तुम्हाला सांगितलं की काही आंधळे महाठक असतात. तुम्हाला त्याचा संशयसुद्धा आला नाही. आता जा आणि पहा तरी ते पैसे तो कुठे ठेवतोय. त्यावर ब्राह्मण म्हणतो, खरंच गं, छान सुचवलंस. असं म्हणून ब्राह्मण घराबाहेर पडला. लवकरच त्याला तो आंधळा भिकारी दिसला. तो एका मंदिराकडे चालला होता.
तो आता आत गेला आणि जमिनीवर खाली बसला. तिथे कोणीसुद्धा नाही असं जाणून घेण्यासाठी त्याने आपली काठी सर्वांवर 3-4 वेळा फिरवली आणि मग तिथेच खरंच कुणी नसल्याची खात्री पटल्यावर तो म्हणाला, चला, आता कुणाचं भय नाही. मग तो मंदिराच्या मागच्या एका टोकाला गेला आणि त्याने एका कोपऱ्यात खड्डा खणून खड्ड्यात त्याने एक मडके पुरून ठेवले होते. त्याने ते बाहेर काढले आणि त्यात त्याने 100 रुपये टाकले. ते लगेच परत पुरून टाकले. त्यानंतर तो देवाला म्हणाला, देवा, तुझी कृपा. आज सकाळीच मला 100 रुपये मिळाले. आधीचे 1500 रुपये होते, आता 1600 झाले. हे ऐकून ब्राह्मणाला फार आनंद झाला. आंधळा भिकारी तेथून बाहेर पडल्यावर तो ब्राह्मण त्या ठिकाणी गेला. त्याने ते मडके उकरले, सारे पैसे गोळा केले. मडके परत होते तसे पुरवून ठेवले. तो आपल्या घरी परतला तेव्हा त्याची बायको त्याला म्हणाली, छान, पण आता तो भिकारी काय करतो त्याच्यावर नजर ठेवून बघा. फार जपून राहा, सावध राहा. दुसऱ्या दिवशी तो ब्राह्मण सारखा त्या भिकाऱ्याच्या मार्गावर होता. नेहमीप्रमाणे आपल्याला मिळालेले पैसे मंदिरामागील खड्ड्यातल्या मडक्यात तो ठेवण्यासाठी आंधळा भिकारी गेला. आपल्याला मडक्यातले सारे धन नाहीसे झालेले पाहून आंधळ्याला खूप दुःख झाले. तो छाती बडवून रडू लागला. त्या मंदिराजवळ अजून एक आंधळा भिकारी होता. त्याने भिकाऱ्याचा आक्रोश ऐकला तेव्हा तो तिथे आला आणि म्हणाला, काय रडतोयस? आरडाओरडा करून तू साऱ्यांना उगीच सतावत आहेस. तेव्हा तो भिकारी म्हणाला, माझं सर्व गेलं म्हणून मी रडतो आहे. इथे मी सर्व धन पुरून ठेवलं होतं, ते चोराने पळवून नेलं. एक पैसासुद्धा ठेवला नाही. आता मी काय करू? तेव्हा तो दुसरा भिकारी म्हणाला, तू अगदीच मूर्ख आहेस. आता रडणं बंद कर. थोडा शहाणपणा शिक. मी बघ, सारे पैसे एका पोकळ काठीत ठेवतो. मी ही काठी सतत माझ्याजवळ बाळगतो आणि वर्दळीच्या ठिकाणी कोणी 1600 रुपये ठेवतं का? आता तू माझ्यासारखी पोकळ काठी घे, मग तुला कसली भीती राहणार नाही. ब्राह्मणाने हे सारे लक्षपूर्वक ऐकले. त्याने आता त्या दुसऱ्या आंधळ्या माणसावर पाळत ठेवली. त्याची काठी हस्तगत करायची असं त्याने ठरवलं. त्याने त्याच्या काठीसारखीच दुसरी पोकळ काठी करून घेतली. त्या भिकाऱ्याच्या काठीची आणि या काठीची अदलाबदल कशी करता येईल याची तो वाटच पाहत होता. संधी मिळाली तेव्हा त्याने त्या भिकाऱ्याची काठी लांबवली. त्याने आपली काठी त्या जागी ठेवली. तो भिकारी प्रार्थना करताना काठी बाजूला ठेवत असे.
ही संधी ब्राह्मणाने साधली. ब्राह्मणाने ती काठी आणली आणि तिच्यातले सगळे पैसे खाली ओतले. ते पाहून ब्राह्मणाची बायको आनंदी झाली. ती म्हणाली, छान छान, आता परत जा. आता तो दुसरा भिकारी काय करतो ते बघा. कदाचित तुम्हाला अजून मोठी दौलत मिळेल. ब्राह्मण बाहेर पडला. तो आंधळा भिकारी तिसऱ्या एका आंधळ्याजवळ बसलेला होता. आपले धन गेले म्हणून तो ढसाढसा रडत होता. रडला तर खबरदार, तुझाच मूर्खपणा तुला नडला. काठीत कोणी पैसे ठेवतं का? मी बघ कपड्यात माझे पैसे देऊन ठेवतो. ते कुणाला काढून घेता येतील तरी कसे? तुम्ही तसंच कर. ब्राह्मणाने हे ऐकलं आणि त्यांनी एक मोहोळ मिळवलं. ते मडक्यात घातलं व मध ओतलं आणि ते मडकं त्याने त्या तिसऱ्या भिकाऱ्याला नेऊन दिलं. तो तिथून निघून गेला, पण जरा लांब जाऊन तो परत फिरला. तिसरा भिकारी काय करतो हे बघत राहिला. ब्राह्मणाला पाहिले की त्याने भिकाऱ्याने मडक्यातलं मध एका भांड्यात ओतायला सुरुवात केली. 2-3 भांडी तर आधीच भरली. अधिकचं मध मिळावं म्हणून त्याने एक काठी त्या मोहळात खुपसली. त्याचबरोबर मोहळातल्या सगळ्या मधमाशा उधळल्या गेल्या. त्यांनी त्याला डसायला सुरुवात केली. ओरडत तो तिसरा भिकारी पळू लागला, पण मधमाशा त्याचा पिच्छा सोडत नव्हत्या. त्यांनी त्याला ठिकठिकाणी चावून बेजार केलं होतं. त्यांच्या अंगरख्यात त्या शिरल्या होत्या. तेव्हा त्याने तो अंगरखा काढून फेकला व उघडाच नाचू लागला. तेव्हा ब्राह्मणाने त्याचा अंगरखा पळवला. त्यातले पैसे पाहून ब्राह्मणाची बायको आनंदित झाली. आता आपण खरंच श्रीमंत झालो, ती म्हणाली. आता मात्र आंधळे ही चोरीची तक्रार घेऊन राजाकडे गेले. तेव्हा राजाने राज्यामध्ये दवंडी पिटवली. ज्या कोणीही हे कृत्य केले असेल त्याने स्वतः येऊन कबुली दिली तर आम्ही त्याला माफी देऊ आणि वर त्याला खूप मोठा इनाम पण देऊ. त्यावर ब्राह्मण तिथे आला. त्याने घडलेली सर्व हकीकत राजाला सांगितली. राजाला पण त्याच्या बुद्धिमत्तेचे नवलच वाटले. तेव्हा ब्राह्मण म्हणाला की त्या दिवशी माझ्याकडे काही अन्न खाण्यास नव्हते, तेव्हा परमेश्वराने मला पैसे दिल्यावरती त्यांनी हे माझ्याकडून हिसकावून घेतले. एखाद्याकडून कोणती गोष्ट अशी हिसकावून घेऊ नये, हेच फक्त मला यांना पटवून द्यायचे होते, म्हणून मी हे सर्व काही केले. एखाद्या गरजूसोबत असे केल्यावर ती त्याला किती त्रास होतो हे त्यांना मला पटवून द्यायचे होते. त्या भामट्या आंधळ्यालाही हे लक्षात आले. त्यांनी त्या ब्राह्मणाची माफी मागितली. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.